नमस्कार, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण प्रत्येक महिन्यामध्ये कोणता ना कोणता सण हा साजरा करत असतोच. वर्षातून खूप सारे सण आपण साजरे करत असतो. तर आता नुकताच येणारा सण आहे होळीचा सण, म्हणजेच हुताशनी पो हुताशनी पौर्णिमा किंवा होलिका पौर्णिमा. तर हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला स्वतःचे वेगळे आगळे असे महत्त्व असते आणि प्रत्येक सण हा साजरा करण्यामागे काही ना काही कारण देखील लपलेले असते. तर होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो, जो देशाच्या कानाकोपऱ्यात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवीन वर्ष सुरू झाले की लोक आतुरतेने होळी या सणाची वाट बघत असतात, कारण हा रंगांचा सण असतो, प्रेमाचा सण असतो, त्याचबरोबर एकात्मतेचा प्रतीक देखील असतो. या दिवशी लोक रंग लावून एकमेकांप्रती आपुलकी देखील व्यक्त करत असतात. तुम्हीही होळीची वाट पाहत असाल तर जाणून घेऊयात तर यावर्षी होळीचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाणार आहे, त्याचबरोबर शुभमुहूर्त काय असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर होलिका दहन होळीच्या एक दिवस आधी होते आणि त्यानंतर होळीचा म्हणजेच रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. होलिका दहन हा फाल्गुन पौर्णिमा महिन्यातील पौर्णिमेला होत असतो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये चोवीस मार्च रोजी होलिका दहन हा सण साजरा केला जाणार आहे. चोवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटे ते बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होलिका दहना दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. चोवीस मार्च रोजी रविवार असणार आहे, त्यामुळे रविवारच्या दिवशी तुम्ही होळीचा सण साजरा करणार आहात. आणि होळीचा जो शुभमुहूर्त आहे तो मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितला, परंतु होळी जी पेटवण्याचा वेळ असतो तो आपण इतक्या रात्री उशिरापर्यंत कोणीही थांबत नाही किंवा काही जण थांबतात देखील. तर तुम्ही दुपारनंतर म्हणजे अगदी चार पाचच्या दरम्यानमध्ये देखील होळीचा सण साजरा करू शकता. फक्त आपल्याला दुपारच्या वेळी म्हणजे उन्हाच्या पहारी आपल्याला होळी ही पेटवायची नसते, ऊन उतरू द्यायचं असतं आणि त्यानंतर तुम्ही चार पाचच्या नंतर होळीचा सण साजरा करू शकता किंवा होळी पेटवू शकता. तर होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी होळीचा सण साजरा केला जातो आणि चोवीस मार्चला होलिका दहन होईल, त्यामुळे पंचवीस मार्च रोजी तुम्ही होळी साजरी करू शकता. होळीच्या दिवशी लोक एकमेकांना रंग लावून पर एकमेकांमधील जे मतभेद असतात ते दूर करत असतात आणि जी नाती आहेत ते मजबूत करण्याचा प्रयत्न करत असतात. तर असा हा सण असतो. तर होलिका दहनाच्या दिवशी होलिकाची पूजा केली जाते आणि ही पूजा घरातील महिला करत असतात. या दिवशी स्त्रिया सकाळी लवकर उठत असतात, आंघोळ करत असतात, स्वच्छ कपडे घालतात, त्यानंतर पूजेची तयारी देखील करतात.
तर या दिवशी मंदिराजवळ लाकडांपासून holika बनवली जाते आणि स्त्रिया तिच्या भोवती प्रदक्षिणा घालत असतात. तर आम्ही गावाकडे होळीचा सण कसा साजरा करतो याचा व्हिडिओ मागच्या वर्षी टाकलेला आहे, परंतु त्याची थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते. तर सकाळी आपण सर्व नित्याची कामे उरकल्यानंतर आपल्याला या दिवशी हळदीचं लेपन देखील करायचं आहे. त्याचबरोबर जाळे जळमाटे देखील आपण आदल्या दिवशीच काढायचं आहे. फरशी देखील आपल्याला पुसायची आहे. हे सर्व आपण प्रत्येक सणाला तर करतच असतो. त्याचबरोबर होळीच्या दिवशी आपल्याला होळी पेटवायची असते, तर आपल्याला होळीला दाखवण्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा असतो. म्हणजे आमच्या भागात तरी पुरणाचाच नैवेद्य बनवला जातो. होळी पेटवल्यानंतर आपल्याला होळीच्या भोवती पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रदक्षिणा देखील मारायची आहे. पूर्वी आम्ही लहान असताना होळीच्या अवतीभोवती आम्ही गोल चक्कर मारत बोंबा देखील मारत अस असायचो. तर हा हे देखील एक ग्रामीण भागामध्ये पद्धत केली जाते. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी लहान मुलांवरून किंवा आपल्या घरातील सर्व पुरुष मंडळीवरून, पुन्हा त्याचबरोबर घरावरून नारळ ओवळून ओवळून देखील आपण या होलिकामध्ये किंवा या होळीमध्ये टाकू शकता, जेणेकरून जी नजर लागलेली असते तर ती holika दहनाबरोबर ती नजर देखील आपल्याला काढायची असते. तर हा उपाय देखील तुम्ही या दिवशी नक्की करायचा आहे. त्याचबरोबर बघा, कुणाच्या घरी जर विंचू साप हे जर निघत असतील तर तुम्ही या दिवशी कणकेचे विंचू साप अशा गोष्टी बनवून देखील तुम्ही या दहनामध्ये टाकू शकता, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पुन्हा हे सर्प किंवा हे जे विंचू आहे ते निघणार नाहीत. तर अशी देखील एक श्रद्धा आहे. तर आम्ही ग्रामीण भागामध्ये हे सर्व गोष्टी करत असतो. होळीच्या दिवशी पुरणपोळीचा कुळधर्म आणि बोंबा मारण्याचा कुलाचार असा पद्धत आहे. तर ती कशी सुरू झाली याविषयी एक छोटीशी कथा आहे, ती देखील मी तुम्हाला आज सांगते. तर ढुंडा नावाची एक राक्षसीण होती. ती लहान मुलांना ठार मारायची. तेव्हा लोक त्रस्त झाले आणि तिला शिव्या देऊ लागले, परंतु तरी देखील ती लोकांना दाद देईना. लोक शिव्या देऊन वरून बोंबा मारू लागले, तरीही ती दाद देईना. मग गावातील सर्व पुरुष सूर्यास्तासमयी एकत्र जमले. त्यांनी आपापल्या घरून पाच पाच गोवऱ्या, पाच पाच लाकडे आणली आणि ती गोल रचून पेटवली. त्याचा प्रचंड विस्तव पेटला आणि ज्वाला देखील फडकू लागल्या. लोक ढुंडा राक्षसनी राक्षसिनीच्या शोधार्थ सर्वत्र बोंबा मारत शिव्या देत हिंडू लागले. शेकडो लोक एकत्र झाले आहेत. त्यांनी मोठा अग्नी पेटवलेला आहे. आता त्यांच्या पुढे आपले काही चालणार नाही. ते आपल्याला पकडून जाळामध्ये टाकून ठार मारतील असे त्या राक्षसनीला वाटले. ती घाबरली व दूर दूर पळून गेली. त्यामुळे लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. तर हा दिवस होता फाल्गुन पौर्णिमेचा. अग्निनारायणाने हे कार्य केले. त्यामुळे घराघरातील आयांनी आजींनी आनंद घेतला. शेतातून नुकतेच नवीन गहू आलेले होते. त्याचे पीठ त्यांनी दळून ठेवले होते. नवीन हरभऱ्याची डाळ देखील केलेली होती. त्यांनी पुरण शिजत घातले. त्यांच्या पुरणपोळ्या केल्या, त्यावर तूप घातले, भात भाजी घातली आणि केळीच्या पानावर हे पदार्थ वाढून गावकऱ्यांनी पेटवलेल्या अग्नीला नेऊन अर्पण केले. तेव्हा ते पाहताच तेथे जमलेल्या पुरुषांनी अग्निनारायणाला किंवा त्या पेटलेल्या होळीला तीन प्रदक्षिणा घातल्या.
तर धुंडा राक्षसी निघून गेली, गावातील मुले सुखरूप राहू लागली. म्हणून दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी पेटवून त्यात पुरणपोळी घालण्याचा कुळधर्म सुरू झाला आणि एरंडाचे किंवा ताड, माड, आंबा असे कुठलेही तरी झाड धुंडा राक्षसनीचे प्रतीक म्हणून ठेवत त्यावर गोवऱ्या रचून हो होळी पेटवतात आणि धुंडा राक्षसनीच्या नावाने बोंबा मारण्याचा कुळाचार देखील करत असतात. तर हे कारण आहे की पुरणपोळीचा नैवेद्य हा होळीमध्येच का टाकला जातो, त्याचबरोबर होळीच्या दिवशी होळी पेटवल्यानंतर अवतीभोवती बोंबा का मारल्या जातात, तर त्यामागील हे शास्त्रीय कारण आहे. त्याचबरोबर गावाकडे अजून देखील एरंडाचं लाकूड नसेल तर एरंडाचं पान या होलिकामध्ये ठेवलं जातं आणि त्या बाजूने पाच गौऱ्या रचल्या जातात आणि त्यानंतर ही holika पेटवली जाते किंवा आणखी लाकडाचा वापर देखील आपण यामध्ये करू शकतो. तर घरोघरी ही holika आम्ही पेटवत असतो. त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक holika दहन देखील होत असतं. तर ज्या त्या भागातील परंपरेनुसार तुम्ही हा होळीचा सण साजरा करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहिलेली आहे. तर होळीचा सण कधी साजरा केला जाणार आहे, त्याचबरोबर शुभ मुहूर्त काय असणार आहे, पूजेची पद्धत काय असते, त्याचबरोबर आपण नारळ का ओवळून टाकायचा असतो, बोंबा काय मा का मारायच्या असतात, एरंडाचं लाकूड यामध्ये का ठेवायचं असतं आणि विंचू आणि सर्प का टाकायचे असतात, या संपूर्णबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या जर काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. भेटूयात पुन्हा नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.